नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज मुंबई महानगरपालिका येथे पदांची भरती आहे आणि तब्बल 90,000 इतका पगार आहे. काय आहे शेवटची तारीख, पात्रता काय लागते, याची सर्व डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण व्हिडिओ चालू करण्याआधी सर्वांना माझी एक विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, कारण भरतीचे असे नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर रोजच्या रोज येत राहतात. आणि बाजूला जे घंटीचं बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळत जाते. कारण भरतीची जाहिरात येते तेव्हापासून 15 ते 20 दिवसाचा कालावधी राहतो. त्याच्यात जर आपण अर्ज भरला तर आपला अर्ज पोहोचतो, नाही भरला तर आपण त्या भरतीतून बाहेर पडतो. मग ती नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळाली तर तुम्ही प्रोसेस करू शकता. तर काय आहे ही भरती, याबद्दल आपण डिटेल माहिती बघू. मित्रांनो नमस्कार. मुंबई महानगरपालिका भरती 2024 अंतर्गत या पदासाठी भरतीने आलेले आहेत. पात्र इच्छुक उमेदवार या भरतीसाठी आपल्या पद्धतीने अर्ज सादर करू शकतात. मुंबई महानगरपालिका अंतर्गत तुम्हाला नोकरीही मिळवायची असेल तर ही सुवर्ण संधी सोडू नका. मुंबई महानगरपालिका अंतर्गत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले आहेत. यासाठी संपूर्ण माहिती खाली देण्यात आलेली आहे. ती माहिती काय आहे, काय आहे पदाचे नाव, तर पदाचे नाव आहे वैद्यकीय अधिकारी अतिदक्षता तज्ज्ञ. यांसाठी 8 रिक्त जागा आहे. यांची पात्रता आहे MBBS, वैद्यकीय अधिकारी MBBS, अतिदक्षता तज्ज्ञ, पदव्युत्तर पदविकाधारक PG degree, औषध वैद्यकशास्त्र, छाती विकारशास्त्र, भूलरोग तज्ज्ञशास्त्र, अतिदक्षता तज्ज्ञ, ही सगळं पात्रता आहे. या सर्व याच्यात ज्यांचे शिक्षण झालेले आहे ते इथे अर्ज करू शकतात. आणि पगार आहे वैद्यकीय अधिकाऱ्यांना 90,000, अतिदक्षता तज्ज्ञांना 1,25,000 ते 2 लाखपर्यंत आहे. नोकरीचे ठिकाण मुंबई, महाराष्ट्र. अर्ज पद्धत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने इथे अर्ज करू शकता, ऑफलाईन पद्धतीने नाही. ऑनलाईन असल्यामुळे तुम्ही जिथे कुठे असाल तिथून तुम्ही अर्ज करू शकता. पाठवण्याचा पत्ता आहे अर्ज पाठवण्याचा वैद्यकीय अधीक्षक, शहर रुग्णालय. आणि शेवटची तारीख आहे 18 जुलै. आज आहे 17 तारीख, उद्याची शेवटची तारीख आहे. याची मूळ PDF आणि वेबसाईटची या दोन्ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर ज्याला कोणाला ही संधी गमवायची नसेल आणि ज्यांची पात्रता असेल त्यांनी अर्ज करण्यास हरकत नाही.